होळी हा हिंदूंचा पवित्र सण मानला जातो. या सणादिवशी सर्व वाईट प्रवृत्तींची होळी केली जाते. करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांनी व्यसनाच्या राक्षसाची गल्लोगल्ली धिंड काढली. व्यसनमुक्तीबाबत प्रबोधन करत व्यसनरूपी राक्षसाची शाळेच्या प्रांगणामध्ये होळी करण्यात आली. वेगवेगळ्या सणांचं औचित्य साधून या शाळेच्या माध्यमातून लोकजागृतीचं काम अनेक वर्षांपासून सुरू आहे. करवीर तालुक्यातील सडोली दुमाला गावच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी होळीचा सण अनोख्या पद्धतीनं साजरा केला. त्या विद्यार्थ्यांनी व्यसनरूपी राक्षसाच्या प्रतिकृतीची गावातून धिंड काढत व्यसनामुळे होणाऱ्या दुष्परिणामावर प्रबोधन केलं. ढोल, टिमकी, ताशांच्या आवाजात निघालेल्या फेरीत व्यसनाच्या दुष्परिणामांबाबत विद्यार्थ्यांनी घोषणा देत जनजागृती केली. विद्यार्थ्यांच्या हातात असलेले बोलके फलक, चित्र सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. काही विद्यार्थ्यांनी पशुपक्ष्यांचे मुखवटे घातले होते. ही प्रबोधन फेरी शाळेच्या आवारात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली आणि कचरा, प्लास्टिक, वेस्टेज एकत्रित करून व्यसनरूपी राक्षसाचं दहन केलं. हा आगळावेगळा होळी सण साजरा करण्यासाठी सर्व शिक्षक, विद्यार्थी, शाळा कमिटी यांनी परिश्रम घेतले.